Vaishali भारताची तिसरी महिला grandmaster. सो अगेन तिसरी महिला म्हटल्यानंतर काहीतरी येते आणि grandmaster महिल्यानंतर पण काहीतरी येते. स्पोर्ट्स, बरोबर, स्पोर्ट्समध्ये बरंच काही काही होतंय आणि त्याच्यावरती कंटिन्युअसली प्रश्न विचारले जात आहेत. आर प्रज्ञानंदच्या पावलावर पाऊल ठेवत r Vaishali, जी त्याची आर प्रज्ञानंदची बहीण आहे, तर तिनं grandmaster हा किताब मिळवला. आता सेकंड स्टेटमेंट मला जास्त फोकस करायचं आहे. बघा, वैशाली भारताची एकूण चौऱ्याऐंशीवी आणि केवळ तिसरी महिला grandmaster बुद्धिबळपटू ठरलेली आहे. एक्सपेक्टेशन वर्सेस रियालिटीवाले रील्स बरेच बघता ना तुम्ही याच्यावरती, इंस्टाग्रामवरती, तर ते बऱ्याचदा कसं असतं, आपल्याला वाटतं की एम पी एस सीने प्रश्न विचारावा की भारताची तिसरी महिला grandmaster खालीलपैकी कोण ठरली आणि आपण उत्तर लिहून यावं r Vaishali, पण तसं होत नाही. mpsc काय करते, आपल्या एक्सपेक्टेशनचा जो मुद्दा आहे तर तो त्या ठिकाणी काय म्हणत त्याला प्रश्नातच देऊन मोकळी होते. काय, आर वैशालीला नुकताच grandmaster चा किताब मिळाल्यामुळे r Vaishali ही भारताची तिसरी महिला grandmaster बुद्धिबळपटू ठरली आहे. आणि प्रश्न पुढे चालू होतोय, ती भारताची एकूण कितवी महिला grandmaster ठरलेली आहे. पटतंय का तुम्हाला हे मी काय सांगतोय ते? एकूण कितवी, एकूण म्हटल्यानंतर चौऱ्याऐंशीवी. आपण काय होतो ओघामध्ये हे लक्षात ठेवायचं विसरतो, आपण फोकस याच्यावरती देतो आणि ते mpsc प्रश्नातच देऊन मोकळी होते आणि मग तिथं अवघड होऊन जातं. लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, ठीक. सो ही ही काय म्हणतात त्याला, हे लॉजिक आपलं तयार झालं पाहिजे, हे हा माइंडसेट आपला तयार झाला पाहिजे. कोनेरू हम्पी आणि द्रोणावल्ली हरिका, मग आता ही तिसरी आहे, तर परत एम पी एस सीला बॅकग्राऊंडमध्ये इंटरेस्ट आहे की पहिल्या दोन कोण आहेत, अन्य दोन grandmaster कोण आहेत. सो कोनेरू हम्पी आणि द्रोणावल्ली हरिका या अन्य दोन महिला grandmaster त्या ठिकाणी आहे. सो स्पेनमध्ये सुरू असलेल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये एल लोब्रेगा या ठिकाणी ती बुद्धिबळ स्पर्धा चालू होती, तर त्यामध्ये तुर्कीच्या तोमर तरिका सेल्बेसचा तिनं तामेर तरिक सेल्बेसचा तिनं पराभव केला आणि मग लाईव्ह रेटिंगमध्ये पंचवीसशे गुण, म्हणजे तीन याच्यासाठीचे वेगवेगळे टप्पे असतात किंवा grandmaster साठी तीन किताब जे आहेत तर ते मिळवणं गरजेचं असतं. ऑलरेडी तिचे दोन कंप्लीट झालेले होते आणि तिसरा टप्पा असतो तो म्हणजे लाईव्ह रेटिंगमध्ये पंचवीसशे गुण मिळवणं. सो तो पूर्ण केला आणि ती तीन निकष पूर्ण झाल्यामुळे तिला grandmaster किताब बहाल करण्यात आला. बावीस वर्षाची आहे बघा ती. आणि r Vaishali आणि आर प्रज्ञानंद हे grandmaster किताब प्राप्त करणारे जगातील बुद्धिबळातील पहिली बहीण भावाची जोडी ठरलेली आहे. सो हे देखील इम्पॉर्टंट आहे. बघा न्यूजला कशा पद्धतीने एक वेगळेपणा प्राप्त होतोय आणि त्याच्यामुळं प्रश्न विचारण्याची प्रोबॅबिलिटी वाढते. मग पुढचा प्रश्न काय, प्रज्ञानंदला कधी मिळालाय grandmasterचा किताब, तर तो दोन हजार अठरा, हेही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा कशा पद्धतीनं आपल्याला अप्रोच बेस्ड ट्रॅकिंग त्या ठिकाणी करायचं आहे, हेच सातत्यानं मांडायचा मी प्रयत्न करतोय.